डोक्यात दगड घालून मित्राचा खून युवकाला अटक भांडणाचा वचपा काढण्यासाठी मित्राच्या डोक्यात दगड घालून त्याचा खून केल्याच्या संशयावरून युवकाला सांगवी पोलिसांनी अटक केली खुनाची घटना सात जुलै रोजी झेंडे अंजन तालुका शिरपूर इथं घडली देवीदास तथा देवा गुलाब बहिरम असं मृत युवकाचं नाव आहे तो झेंडे अंजन येथील रहिवासी होता मात्र विकास विजय महाले याच्याशी सात जुलैला त्याचं भांडण झालं त्यातून मोठा दगड उचलून देवीदासच्या डोक्यात टाकला या घटनेत तो गंभीर जखमी झाला त्याला तातडीनं धुळे जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले तिथं उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला संशयित विकास महाले याच्या विरोधात सांगवी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते त्याला पोलिसांनी अटक केली आहे काल दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री वीसशे वाजता विकास विजय महाले आणि देवीदास उर्फ देवा गुलाम बहिरम दोन्ही राहणार झेंडे अंजन हे गावामध्ये फिरत असताना त्यांचं आपसात भांडण झालं आणि त्या भांडणानंतर विकास महाले यांनी देवीदास उर्फ देवा बहिरम याच्या डोक्यामध्ये दगड मारून त्याला गंभीर जखमी केलं होतं सदरची शोटूबाई गोटू या महिलेने स्वतः पाहिले त्यानंतर उपचारा दरम्यान बैरम याचा मृत्यू झाला आहे आणि पोलिसांनी विकास महाले याला ताब्यात घेतले असून त्याच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे